नमस्कार, KB Marathi न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज परसोडा येथे पावसाचा जोर कायम असल्यामुळे बोर नदीचा शांतीनगर तसेच परसोडा गावाला पुराचा धोका निर्माण झाला असून तरी परसोडा गावचे सरपंच राजेभाऊ छानवाल यांनी सर्व गावकऱ्यांना घराच्या बाहेर न येण्याचे आवाहन केले. याप्रसंगी परसोडा गावचे सरपंच राजाभाऊ छानवाल तसेच गावचे पोलीस पाटील शंकर कवडे, काकासाहेब कवडे, मनोज लालसरे, संदीप काळे, रावसाहेब नजर, रमेश भाऊ, महेश भाऊ, कुंदन राजपूत, ईश्वर राजपूत, विशाल कवडे, बाळासाहेब पवार हे समस्त गावकरी उपस्थित होते.
अरे गाडी गई ना बाई का.
पहा भाऊ, पाणी.
पुरो व्हिडिओ ले, पुरो शूटिंग.
सोना बॅग डेंजर आली भाऊ. नाही, जाओ जाओ आता का. हा तिला का दुकान पाहतो.
काय परेशानी आहे, काय पाणी आहे का मुलगा की?
ग्रामपंचायत हे आमची, ग्रामपंचायत पाण्यात.
विशाल तारकचे दुकान पाण्यात.
विशाल तारकचे दुकान पाण्यात.
नाही रे, दुकान घे. 28/9/2025, रविवार, सकाळी 8 वाजताचा टाइम आहे.
परसोडा येथील बोर नदी अतिशय तुफान वेगानं या ठिकाणी वाहत आहे. पूर्ण बाजारतळ परिसर व बाजारतळ परिसरातील दुकाना या पाण्याच्या विळाख्यात आणि संपूर्ण स्मशानभूमी या ठिकाणी या पाण्याच्या विळाख्यात आहे. अतिशय जास्त प्रमाणात वर पाऊस झाल्या कारणामुळं बोर नदीने रौद्ररूप धारण केलेले आहे. तरी आजूबाजूला असलेल्या सर्व नागरिकांनी सतर्क राहावे असं सरपंच ग्रामपंचायत परसोडातर्फे मी सर्वांना नम्र आव्हान करतो. धन्यवाद.